Palghar Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना, भाजप, रिपाई, श्रमजीवी संघटना महायुतीचे लोकप्रिय उमेदवार Rajendra Gavit यांच्या प्रचारार्थ नालासोपारा येथे महायुतीची लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकरता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित मंडळींनी संबोधित करताना महायुतीचे उमेदवार Rajendra Gavit यांचा विजय निश्चित असून जास्तीत जास्त मतांच्या फरकाने विजय मिळवण्यासाठी आपण सर्वांना एकजुटीने पाहिजे असे आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री, पालकमंत्री माननीय Eknath Shinde यांनी केले आहे. या मेळाव्यामध्ये आगरी समाज, शिवसेना, भाजप, रिपाई महायुतीत सोबत आहे असे आगरी सेनाचे श्री कैलास पाटील यांनी अधोरेखित केले. या प्रसंगी Rajendra Gavit, राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार व शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, राज्यमंत्री दर्जामान सौ ज्योतिताई ठाकरे, जिल्हा प्रमुख माननीय श्री वसंतभाई चव्हाण, Lok Sabha संघटक श्रीनिवास वणगा, महिला जिल्हा संघटक माननीय सौ किरणताई चेनवनकर, आगरी सेनेचे माजी अध्यक्ष जनार्दन पाटील, जिल्हा प्रमुख शिरीष चव्हाण, उपजिल्हा प्रमुख नवीन दुबे, निलेश तेंडोलकर, दिलीप पिंपळे, माननीय श्री प्रवीण म्हापरकर, जितेंद्र शिंदे, राजेंद्र नाईक, सुभाष साटम, आम्रपाली साळवे, रासपचे पदाधिकारी महादेव सुतार, स्वाभिमानी वसईकर संघटनेचे अध्यक्ष विजय मचाडो आदी मान्यवर उपस्थित होते.
बंद करा, तुमची दादागिरी सहन करायला ही तुमची इथली जनता मोकळी नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला एकच काम करायचं आहे, स्क्वेअर फुटाला भाव वाढवत ठेवायचा आहे, नळाचा कॉक त्यांच्या हातात ठेवायचा आहे की दादागिरी सहन करायची आहे, हे ठरवण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे. काल परवा बघितलं ते कुठला B form, A B form, शिट्टी गुल झाली तर ते हाता पाया पायाखालची वाळू सरकली, नंतर ते बी फॉर्म मध्ये बोगसगिरी केली, खोटारडेपणा केला, बनावट कागद बनावट सगळं लिहून टाकलं, त्याच्यावर देखील गुन्हा दाखल झाला चारशे वीस आणि आणखी सगळी कलम, अनेक लोकांना असे कलम लागत जातील, त्यामुळे चिंता करू नका. आणि म्हणून
palghar Lok Sabha मतदारसंघामध्ये महायुती पूर्ण ताकदीने लढते आहे आणि महायुतीच्या मतांची जर बेरीज केली तर बेरीज ही पाच लाख वीस हजारापेक्षा जास्ती जाते दोघांची केली तर. आता यावेळेस तर दोन्ही पक्ष एकत्र आहेत, त्याच्याबरोबर आगरी सेना आहे, श्रमजीवी संघटना आहे, रासप आहे, इतर आर पी I आहे, सगळ्यांची एकजूट आहे. आणि यामुळे या निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीपेक्षा जास्तीचं मताधिक्य palghar Lok Sabha मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार Rajendra Gavit यांना मिळेल आणि तशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आपण पाहतोय. सगळीकडे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि एकोणतीस तारखेपर्यंत आणखी हा जो जोश आहे हा वाढत जाईल, शिगेला पोहोचेल आणि प्रचंड मताधिक्य Rajendra Gavit यांना मिळेल.
यशवंत ठाकूरने आरोप केला आहे की सेना खालच्या स्तराचं राजकारण करते, मुलं पळवण्याच्या बरोबर आता निशाणाही पळवते, काय म्हणाल तुम्ही?
त्यांनी त्यांची सांभाळून ठेवली पाहिजे ना.
त्या प्रकरणाशी शिवसेना भाजपाचा महायुतीचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, पराभव त्यांना समोर दिसू लागला. त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप होतील. आम्ही आमचं काम करत राहू. आम्हाला लोकांमध्ये राहून काम करण्याची सवय आहे. आम्ही चोवीस तास लोकांमध्ये असतो. आता ती सगळी मंडळी कुठे असतात ते तुम्हाला माझ्यापेक्षा जास्ती माहिती आहे. त्यामुळे आम्हाला लोकांचं काम करायचं आहे. लोकांनी आमच्या लोकांना निवडून दिले आणि या निवडणुकीत देखील Rajendra Gavit यांचा प्रचंड मोठा विजय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.